Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
लोकसभेच्या निवडणुकीचा पडघम आता वाजलेला आहे आणि निवडणुकाचा टप्पा, पहिला टप्पा सुरू झालेला आहे. एकंदरीतच संपूर्ण देशभरामध्ये सर्वपक्षीय उमेदवार घोषित करण्यात आलेला आहे. मी आता आहे सातारा जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये सध्या निवडणुकीचं वारं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या उमेदवारीचा मोठा तिढा त्या ठिकाणी अद्यापही सुटलेला नाहीये. एकंदरीतच महायुतीचा उमेदवार दस्तूर खुद्द पक्षाकडून जाहीर करण्यात आलेला नाहीये, मात्र स्वयं त्या ठिकाणी भाजप पक्षाकडून udayanraje bhosale हे भाजपचे उमेदवार असतील अशी सध्या हवा आणि चर्चा देखील आहे. मात्र उद्या उदयनराजेंचं स्वागत हे सातारा जिल्ह्यातल्या सरहद्दीवर होणार आहे. सगळ्या संपूर्ण परिसरामध्ये ते udayanraje bhosale हे कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवतील अशा पातळीवर तयारी सुरू झालेली आहे. मात्र अद्यापही या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे साताऱ्यातील जनता पूर्णतः संभ्रमावस्थेमध्ये आहे. नेमकं लोकसभेची निवडणूक साताऱ्यामध्ये कशी असणार आहे, काय जनतेच्या मनात आहे, लोक जे मतदार बंधू आहेत, मतदार राजा आहेत, ते नेमकं त्यांच्या मनात काय आहे आपण थेट जाणून घेणार आहोत या साताऱ्यातल्या जनतेच्या बाबतीत. नमस्कार, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. अद्यापही अजूनही महाविकास आघाडी आणि महायुतीचा उमेदवार अजूनही लोकांच्या समोर आलेला नाहीये. लोकांच्या मनात नेमकी काय खतखत आहे, काय आता सध्या सुरू आहे साताऱ्यातल्या जनतेच्या मनात?
भाजपला द्यावं.
काय का म्हणून भाजपला तिकीट का द्यावं, काय का?
कामं चांगली आहेत भाजपची.
बर, तुम्हाला खासदार कसा असावा असं वाटतंय साताऱ्यातला?
काम करणारा असावा.
बर, मग आतापर्यंत कामं झाली आहेत का नाही झाली आहेत?
झालं.
पूर्ण झाली आहेत. त्यामुळे तुमचं म्हणणं आहे की भाजपचाही उमेदवार मिळावा. काय सांगाल, आता सध्या उमेदवारी घोषित करण्यात आलेली नाही कुठल्याच पक्षाची, महाविकास आघाडीचा उमेदवार.
सातारा जिल्ह्यातून उदयनराजे भोसलेंना तिकीट मिळावी भाजपतर्फे.
बर, मग आता साताऱ्याचा खासदार कसा असावा, काय वाटतंय?
साताराच्या खासदारांनी काय सातारा जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये दुष्काळी परिस्थिती, तिकडे काही कामं केली पाहिजे.
आतापर्यंत कामं झाली आहेत का नाही पूर्णतः?
नाही झालेली, पूर्णतः नाही झालेली कामं.
मग आता श्रीनिवास पाटील होते, त्याआधी udayanraje bhosale होते,
हां हां, पण पूर्ण झाली नाहीत कामं.
मग तुम्हाला हा
आता उदयनराजेंचे उमेदवारीनं निवडून आल्या तर कामं करतील उदयनराजे भाजप.
आता शरद पवारांचा बालेकिल्ला आहे ना हा,
असं काय नाही, बालेकिल्ला होता, आता नाही आहे. पूर्वी बालेकिल्ला होता सातारा, पश्चिम महाराष्ट्र 3 जिल्हे, सातारा, सांगली, कोल्हापूर.
मग आता साताऱ्यातलं वारं काय म्हणताय?
आता वारं भाजपच्या बाजूने आहे.
नक्कीच एकंदरीतच सातारा जिल्ह्यातला कुठल्याही उमेदवारीचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित करण्यात आलेला नाहीये. आणि एकंदरीतच काय सांगाल?
परिस्थिती सातारा जिल्ह्याची काय आहे, यशवंतराव चव्हाणांच्या नंतर आजपर्यंत सातारा जिल्ह्याला त्या पद्धतीचा खासदार मिळालेला नाही. अजूनही पक्षांची जी परिस्थिती आत्ता चालू आहे राजकीय, ह्याच्यात अजून काय उमेदवार कुणाचाही महाविकास आघाडी असेल, इतर आघाडी असेल, कुणाचाही अजून फायनल झालेला नाही. ज्या वेळेला उमेदवार फायनल होईल त्या वेळेलाच कळेल की खरं काय आणि काय नाही. आज कुणी उमेदवार आज प्रत्येक पक्षातनं वेगळी वेगळी नावं ऐकायला मिळते, परंतु ह्याच्यात आज कुणाचं नाव घेणं आणि कुणाला डावलणं नाही ज्या त्या वेळेला करता येईल. आज काय ते बोलून उपयोग नाही होणार.
एकंदरीतच लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या वेळेस जो उमेदवार होता, आता उमेदवारी
नाही, मी सांगितलं की यशवंतराव चव्हाणांच्या नंतर सातारा जिल्ह्याला खासदार भेटलाच, खासदार भेटला नाही, पदाधिकारी भेटले खासदारकीचे, पण खासदार यशवंतराव चव्हाणांच्या नंतर भेटलेलाच नाही.
म्हणजे गेल्या 50 वर्षात खासदार म्हणून साताऱ्यातला
कोणी नाही, कोणीही माणूस मिळाला नाही की त्या यशवंतराव चव्हाणांच्या नंतर त्या माणसाचं मागं नाव द्यावं असा खासदार सातारा जिल्ह्याला अजूनपर्यंत मिळालेला नाही. पण उमेदवाऱ्या डिक्लेअर झाल्यानंतर मग ठरवू आपण कोण आहे ते.
काय सांगाल? आता सातारची संभ्रमावस्था आहे, लोकांमध्ये अजूनही उमेदवार फिक्स झालेले नाहीत, पक्षांनी अजूनही उमेदवार घोषित केलेले नाहीत, सगळीकडे उमेदवारी घोषित झाली, मात्र सातारचा तिढा अजूनही अद्याप तसाच शिल्लक आहे.
मुळात सातारा जिल्ह्याची जर पार्श्वभूमी बघितली तर हा मतदारसंघ हा पहिल्यापासून काँग्रेस विचाराचा राहिलेला आहे. पहिलेच आपले खासदार क्रांतिसिंह नाना पाटील असतील, त्यानंतर किसनवीर आबा असतील, त्यानंतर महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या जिल्ह्याचं मतदारसंघाचं नेतृत्व केले. एक शाहू फुले आंबेडकरांचा आणि पुरोगामी विचाराचा वारसा असणारा असा हा सातारा मतदारसंघ आहे. त्यानंतरच्या काळात ज्यावेळेला राजकीय स्थित्यंतर झाली आणि राष्ट्रवादी पक्षाची निर्मिती झाली, त्यावेळेला एक डॅशिंग आणि सिंगम खासदार म्हणून वाई तालुक्यातनं स्वर्गीय खासदार लक्ष्मणराव पाटलांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि ह्या जिल्ह्याचा, तालुक्याचाच नव्हे तर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यात फार मोठ्याचं एक डॅशिंग अशी धाडसाची भूमिका लक्ष्मणराव पाटलांनी बजावली. त्यानंतर आजची जर महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघितली तर दोन पक्ष मोठे बलाढ्य दोन पक्ष जे आपले प्रादेशिक पक्ष होते, शिवसेना आणि राष्ट्रवादी, याच्यात फूट पडलेली आहे. 4 ते 6 पक्ष झालेत, तरीसुद्धा सातारा जिल्ह्यातली जनता आणि लोक पहिल्यापासून शाहू फुले आंबेडकरांच्या आणि पुरोगामी विचाराच्या मागं असणारी, कायद्यानं न्यायानं वागणारी असा हा साताऱ्याचा मतदारसंघ आहे. मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, जरी युती असली तरी माझं स्पष्ट मत असं आहे की आजच्या परिस्थितीला सातारा जिल्ह्याच्या लोकसभेची उमेदवारी ही नितीन काका पाटील यांना मिळावी. आज त्यांचा कामाचा धडाका त्या कुटुंबाचा बाबांचा बघितला तर वाई, खंडाळा, महाबळेश्वर या 3 तालुक्यात अतिशय त्यांचं चांगलं काम आहे.
सातारा जिल्ह्यात खासदार म्हणून खऱ्या अर्थानं जनतेच्या मनात अद्यापही आतापर्यंत लोक ही उतरली आहेत का?
100% उतरली.
नक्कीच साताऱ्यातला सध्या निवडणुकीचा अद्यापही उमेदवारीचा तिढा अजून सुटलेला नाहीये. सातारची जनता काय म्हणते?
आम्ही आता काय राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहे.
बर,
आमचं मत आहे की नितीन काका पाटील यांना द्यावं.
उमेदवारीचा तिढा अजून सुटलेला नाहीये. एकंदरीतच सातारा जनतेमध्ये आजही संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. पक्ष पातळीवर कुठलाही उमेदवार अजूनही घोषित करत नाहीये. बुद्धिबळाचा डाव चाललाय. काय आहे,
तर ते आता उमेदवार डिक्लेअर केल्यानंतर आम्ही ठरवू.
काय सांगाल एकंदरीत सातारची परिस्थिती आहे आता?
आज जर बघितलं तर सर्वच पक्ष विकाऊ म्हणावं लागतील, कारण कोण कोणापाशी जाऊन बसते हीच लोकांना कळाना. आज आम्ही जर मराठा म्हणून जर विचार केला तर आज बालेकिल्ला मराठ्यांचा जर गड मानला जातो सातारा जिल्हा, अजून आरक्षणाचा कुठलाही विषय कुठल्याही पक्षाने लावून धरलेला नाही. किंवा आज मनोज जरांगे पाटील आज सतत लढत आले मराठ्यांसाठी. आज जर ठरवलं तर उमेदवारी मी स्वतःची जाहीर करणार आहे आणि स्वतः उभा उभा राहणार आहे. मी काय ह्यांच्या कोणाच्या मागं पळायला मोकळा नाही.
जनतेच्या मनात सध्या संभ्रमावस्था आहे. उमेदवार कुठलाही घोषित होत नाहीये. उदयनराजेंना देखील पक्षाकडून उमेदवारी अधिकृतरित्या घोषित झालेली नाहीये.
छत्रपती उदयन महाराज हे थेट म्हणजे छत्रपतींचं वारसदार आहे आणि असं असताना देखील जर भाजप पक्ष जर त्यांना टाळत असेल किंवा उमेदवारी देत नसेल तर भाजप पक्षासाठी सर्वात दुर्दैवी बाब आहे की भाजप पक्षानं जर डिक्लेअर लवकरात लवकर जर केली असती पहिल्या यादीत तर खरोखर आज भाजप पक्षाला मांडलं असतं. पण मराठ्यांनाच दोषी दरवेळेस भाजप पक्ष हात धरत आलेला आहे असं जर जरांगे पाटील म्हणत होते की बाबा देवेंद्र फडणवीस नेहमीच की बाबा वेगळ्या पद्धतीनं राजकारण करत आहे, ते आता खरोखर हा वाटायला लागलेले आहे हळूहळू की खरं होताना दिसत आहे.
एकंदरीतच सातारच्या जनतेमध्ये आजही संभ्रमावस्था आहे. उमेदवार अद्यापही महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा अधिकृतरित्या कुठेही घोषित करण्यात आलेला नाहीये. मात्र निवडणुकाचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे, दुसरा टप्पा लगेचच सुरू होणार आहे. उमेदवार चाचपणी, त्याचबरोबर अर्ज भरणे अशा विविध मोठी मोठी कामं या ठिकाणी प्रलंबित आहेत. असे असताना उमेदवार घोषित होणं अधिकृतरित्या या सातारच्या जनतेला वाटतंय. मात्र अद्यापही महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित झालेला नाहीये आणि महायुतीचा उमेदवार या ठिकाणी udayanraje bhosale कमळाच्या चिन्हावर उमेदवारी लढतील आणि आगामी काळामध्ये ही नेमकी चुरस कोणाबरोबर असेल हे मात्र आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन जुबैर साहेब, आज मुजावर, Mumbai Tak, सातारा.